नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इकडे ठेवलेली आहे मी एक कढई आणि कढईमध्ये घातलेलं आहे एक चमचाभर तूप. तर तुम्ही विचार करत असाल की ही नक्की बनवते काय, तर तूप मी आता टाकलेलं आहे आणि तूप फ्रीजमध्ये होतं त्याच्यामुळे तूप घट्ट आहे, तर लगेचच ते पातळ होतं आहे. आणि मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेले आहेत, थोडं खलबत्त्यामध्ये बारीक केलेले आहेत, म्हणजे थोडं हलकं हलकं. तर पहिले हे ड्रायफ्रूट जे आहेत ते मी काय करते, चांगले परतून घेते तुपामध्ये. आणि ड्रायफ्रूट जे आहे ते चांगले परतल्यानंतर बघा, ड्रायफ्रूट तुपामध्ये परतल्यानंतर खरंच खूप सुंदर असा वास येतो. आणि आता इकडे टाकणार आहे मी दुधीचा चव. तर मी दुधी आणला होता आणि दुधीच्या वरचं साल काढून मी दुधी हा खिसला होता आणि दुधीचा जो चव आहे तो चव बघा मी हा तुपामध्ये टाकलेला आहे, ड्रायफ्रूटमध्ये टाकलेला आहे. आणि हा चव जो आहे तो चांगला आता आपल्याला छानसा तुपावरती परतून घ्यायचा आहे. जसा जसा आपण परततो ना तसा तसा बघा त्याचा कलर बदलतोय. आणि आता इकडे आपला दुधी जो आहे तो चांगला परतून झालेला आहे. तर मी इकडे चवीनुसार साखर घेतलेली आहे, तसं तुम्हाला गोड आवडतं कमी आवडतं तर त्यानुसार मी साखर घेतलेली आहे. आणि घरीच मी बनवलेली जी जायफळ वेलचीची जी पावडर होती तर ती घरी बनवलेली आहे, तर ती पण मी अर्धा चमचा घेतलेली आहे, तीसुद्धा याच्यामध्ये टाकलेली आहे. परत एकदा मी आता हे चांगलं परतणार आहे आणि थोडंसं मी सेंधव मीठसुद्धा घातलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, छानसं परतायचं आहे. जेव्हा साखर विरघळेल तेव्हा साखरेचंसुद्धा पाणी सुटतं साखरेला आणि त्याच्यामध्ये सुद्धा हा दुधी जो आहे तो आपला शिजतो. आणि माझ्याकडे दूध आहे, दुधावरची साय जी होती ती मी एका दुसऱ्या पदार्थाला वापरली होती, म्हणून मी इकडे मावासुद्धा थोडासा वापरणार आहे. आणि मग आता बघा आपला जो हलवा आहे त्या साखरेचं पाणी जे आहे ते आटत आलेलं आहे. तर आता मी घालणार आहे अर्धी वाटी दूध आणि अर्धा चमचा जी टोपाला जी मलई होती तर तीच अर्धा चमचा घालणार आहे. आणि मलई कमी असल्यामुळं मी इकडे थोडासा माव्याचा वापर करणार आहे. तर अर्धा चमचाच आपल्याकडे मलई होती. आणि दूध घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला जो दुधी हलवा आहे त्याला कलर पाहू शकता, किती सुंदर कलर आलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये मावा घालायचा आहे. तर एक चमचाभर होईल एवढाच मी मावा घालणार आहे, थोडासा टेक्स्चर चांगलं येण्यासाठी आणि असा मलईदार लागण्यासाठी मी याच्यामध्ये मावा घातलेला आहे. हलवा आपला चांगला शिजलेला आहे. परत एकदा आपल्याला काय करायचं आहे, मावा घातल्यानंतर परत एकदा आपल्याला हलवायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपला हलवा तयार झालेला आहे. मी बाउलमध्ये काढलेला आहे नैवेद्यासाठी आणि तुळशीचं पानसुद्धा ठेवलेलं आहे, कारण नैवेद्यासाठी परवा पहिला हलवा मी काढलेला आहे. तर तुम्हाला ही दुधी हलव्याची रेसिपी कशी वाटली, दुधी हलवा आपला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनेलला भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. चला तर मग श्री स्वामी समर्थ.